नमस्कार गावाल्यांनो, आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आत्ता आहे मामाच्या गावी. तर एक झरा आहे, म्हणजे उपलाड आहे, ते पाणी इकडे पिण्यासाठी वापरतात. तर मी आता कळशी घेऊन ते पाणी भरायला जातोय. तर दाखवतो कुठं आहे ते पाणी. आणि हेच पाणी खाली लावणीसाठी म्हणजे शेतीसाठी वापरतात. तर हा बघा मागे माझ्या झरा, म्हणजे उपलाटाचं पाणी आहे, पिण्यायोग्य आहे, चांगलं असतं. पावसाला बोलवतोय, पावसाळू पक्षी आहे, पावसाळू म्हणून आवाज येतोय बघा. तर एक प्रकारचं देवाने कोकणाला वरदानच दिलं नाही, कारण हे पाणीचं मुरून राहणं आणि पाणी लोकांपर्यंत जाणं पिण्यासाठी, ते पण स्वच्छ. ही तुम्हाला आंब्यावर वेळ दिसते ना, ती भोमेटीची आहे. एक फळ आहे भोमेटी म्हणून, ते खाल्लं जातं आणि आतमध्ये बिया आहे त्या पण खाल्ल्या जातं. गोड असतं हे फळ. चप्पल इथेच काढूया. स्वच्छ पाणी असतं, फिल्टरची गरज पण नाही लागणार, एवढं स्वच्छ पाणी असतं. तर हा बघा इथून झरा येतोय बघा खालून, ते समोर खप दिसते ना, तिथून झरा खाली वाहतोय तो, आणि तेच पाणी खाली खाली गेलंय. खाली लावणी शेती करतायत लोक. तर कळशी भरून घेतले, तुम्हाला पाणी दाखवतो. हे बघा किती स्वच्छ आहे, एक पण कचरा नाही त्याच्यामध्ये, काहीच घाण नाही आहे. हे बघा स्वच्छ किती आहे. हे वरून डोंगरातून पाणी जिरून खाली येतंय. पिण्यासाठी पण आणि शेतीसाठी पण या पाण्याचा उपयोग होतो. तर चला घेऊन जाऊया कळशी मामाच्या घरी, पिण्याचं पाणी पाहिजे त्यांना. मित्रांनो हे बघा पाट काढलेलं आहे इकडून, दिसतायत ना, खतून काढलेलं आहे. आणि ही समोर बघा हिरवीगार शेती, एक नंबर नादखुळा दृश्य बघा कसलं दिसतंय सुंदर असं. इकडे पाणीची काय कमतरता भासत नाही इकडे. तिकडून वरून एक सर पडली ना की पाणी ह्यांना भेटतं इकडे, उपलाटाचं पाणी भरपूर भेटतं. पण आता सगळ्या मळ्यात त्या सुकल्या आहेत, लावणी लावून झाले. तर हे बघा कुठपर्यंत आहे बघा, केवढा एरिया दिसतोय बघा लावणीचा, सुंदर असं.
म्याव. तुमचं मनी मनी माव बोकू कसं बोकू. खाऊ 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 खाऊ. गुबगुबीत आहे, गुबगुबीत. गुबगुबीत. ए, घाबरवतोस घाबरवतोस. म्याव म्याव म्याव. गाई आहे, गाई आहे. गु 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 गु. शेपटी उडव, शेपटी शेपटी उडव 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 उडव. तर मित्रांनो, तिकडून येऊन म्हणजे मामाकडून येऊन जरा झोपलो होतो. डोळा लागला तो लगेच लागला. तर आता वाजले 9:30, माझं टायमिंग झालं दुकानात जायचा. आणि पप्पा पण कॉल करत होते एवढे की त्यांचा कॉल उचलला नाही. टायमिंग पण भरपूर झाला आहे. घाम पण बघा किती फुटला आहे, कारण कार्पेट बसवलं, नवीन आणलं होतं ते किचन रूमला कार्पेट बसवलं होतं. तर मित्रांनो, नवीन परत व्हिडिओमध्ये भेटूया. त्यासाठी बाय. चला.